चला खाली उभं राहा इथं.
महिलांना येऊ द्या ना पाहिला पुढं.
संतोष थोरात, राहुल मकासरे, अक्षय गोरे, ऋषिकेश रोडगे, सदा संतोष थोरात, राहुल मकासरे, अक्षय गोरे, ऋषिकेश रोडगे, सदा. सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करावं. राहुल कनकबंडे, कृष्णा मुंदडा, लखन गरुड.
जवळपास नव्वद टक्के Maharashtra निर्माण विद्यार्थी सेना परभणी जिल्ह्यातून आज भाजपामध्ये प्रवेश केले आहे. काही फादरवाडीचेही पदाधिकारी आहेत आणि लवकरात लवकर राहिलेले बी सर्व पदाधिकारी Maharashtra निर्माण सेनेचे आम्ही भाजपामध्ये आणू.
मनसे सोडा.
पक्षाकडून, नेते लोकांकडून न भेटत असलेली कोणत्या अं, कोणतीही रिस्पॉन्स काही असो, कोणता कार्यक्रम नाही पक्षामध्ये, सहा सहा महिने दखल घेतल्या जात नाही, पक्षामध्ये काम करूनही काही फायदा राहिलेला नाही. ते म्हणून देशाचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदी साहेब व फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आज आम्ही माननीय आमचे मार्गदर्शक सुनील भाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली सर्वांनी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला.
इन्कमिंग वाढलेली. तुम्ही पाहिलं असेल की देशाच्या राजकारणामध्ये ती इंडिया आघाडी जी झाली होती, त्या आघाडीतले काही घटक पक्ष काही दिवसापूर्वी भारतीय जनता पक्षाच्या विचारामध्ये सहभागी झालेले. मग परभणीसारख्या ठिकाणी गेल्या दहा वर्षाचा भारतीय जनता पक्षाच्या काम करण्याचा झपाटा, आमचे नेते नरेंद्र मोदीजी, राज्याचे नेते देवेंद्र फडणवीसजी यांच्या कामाची जी पद्धत आहे, जे सर्वसामान्य माणसाच्या हिताच्या दृष्टीनं जो विचार आमच्या कामातून दिसतोय, त्या विचाराला प्रेरित होऊन ही सगळी मंडळी, हीच नाही आता बरेच मंडळी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करणार आहे. आणि म्हणून आलेल्या मंडळीचं मनापासून स्वागत करतो आणि येणाऱ्यांना सुद्धा आपण भारतीय जनता पक्षाच्या विचारामध्ये, येणाऱ्या नवीन भारतामध्ये, नवीन भारताच्या इतिहासामध्ये आपण सामील आणि कामगिरी करावी ही या निमित्ताने विनंती करतो. धन्यवाद. त्याला आपला विचार जसा आहे तसा विचाराप्रमाणे माणूस विचार करत असतो, लक्षात घ्या. त्यामुळं राऊत साहेब काय म्हणले त्याच्याबद्दल विचार करण्यापेक्षा या राज्यामध्ये गुंडगिरी वाढणार नाही त्या संदर्भात आमचे नेते देवेंद्र फडणवीस गृहमंत्री हे खंबीर आहेत. त्यामुळं या बोलण्याकडे जास्त विशेष लक्ष देण्याची आवश्यकता नाही.